चिपीची जेव्हा ॲग्रीमेंट झाली, आपण लक्षात घ्या, त्या ॲग्रीमेंटच्या काळात खासदार कोण होते? ॲग्रीमेंट जर त्यांनी नीट व्यवस्थित तेव्हा डी जी सी ए आणि त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये बसून केली असती, पहिले तीन वर्ष आपला फुटफॉलच चुकला. तेव्हाचे खासदार कोण होते, का त्यांनी तो फुटफॉल दुरुस्त केला नाही, तो भाग सोडून द्या, आता मला त्याच्यात पडायचं नाही. पण आता आपण त्या ॲग्रीमेंट पिरियडच्या बाहेर आलेलो आहोत. आता राणेसाहेबांशी बोलून आणि संबंधित त्या मंत्र्याशी राणेसाहेब स्वतः बोलतील. आता जे ॲग्रीमेंट होतील ते कायमस्वरूपी टिकतील, लक्षात घ्या. जे सुरुवातीचे तीन चार वर्ष होती, शंभर टक्के आपल्या ॲग्रीमेंट तेव्हा चुकल्या, कारण का केल्या चुकीच्या. आता आपल्याला संधी आलेली आहे, राणेसाहेबांशी आम्ही वारंवार बोलतोय, लवकरात लवकर नवीन ॲग्रीमेंट आपल्याला जी बनवायची ती लवकरात लवकर बनतील आणि कायमस्वरूपी टिकतील.
गणेशोत्सवापूर्वी चिपीत मुंबईतून.
हा प्रयत्न आपला चालू आहे, प्रयत्न चालू आहे. काही प्रायव्हेट एअरलाईनशी आपण बोलतोय, काही जे कोल्हापुरात काही जे एव्हिएशन सेक्टरवाले त्यांच्याशी आपण बोलतोय. या झोनमध्ये जेवढे प्रायव्हेट एअरलाईनवाले त्यांच्या सगळ्यांशी आपलं बोलणं चालू आहे.
विनायक.